नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं बाबा न्यूजवर. I P S Birdev Dheke एक नाव सध्या सर्वत्र चर्चेत आहे. माध्यम सांगतात तो मेंढपाळाचा मुलगा आहे, मेंढरं चारत असताना अभ्यास करायचा, पण सत्य काही वेगळंच आहे. बहुतेक मीडिया रिपोर्ट्समध्ये दावा केला जातो की बिरदेव मेंढपाळाचा मुलगा आहे, तो मेंढरं चारत असताना अभ्यास करायचा आणि तसाच I P S झाला. ही कथा ऐकून अनेकांच्या डोळ्यात पाणी आलं. पण हा एक भावनिक खेळ नव्हे का? बिरदेव यांनी स्वतः स्पष्ट केले की तो पुणे व दिल्लीमध्ये क्लासेसला गेला होता. त्याने कठोर मेहनतीने यू पी एस सीची परीक्षा दिली. त्याची पार्श्वभूमी सामान्य असली तरी तो ठराविक पद्धतीने अभ्यास करायचा. मात्र माध्यम त्याचं चित्र वेगळंच रंगवत आहे का? बिरदेवने स्पष्ट माध्यमावर नाराजी व्यक्त केली आहे. तो म्हणतो, माझा प्रवास खोट्या गोष्टींनी भरू नका.
असे टी व्ही न्यूजवाल्यांनी काय केलं की टी आर पीसाठी मी जे काही चांगलं बोललोय ते बाजूला ठेवलंय आणि जे टी आर पी वाढवायला कंटेंट पाहिजे ते खूप फेमस करून सोडलाय. सो मला वाटतं की रिस्पॉन्सिबल थोडं बनायला पाहिजे मीडियाला.
मी क्लासेसला गेलो, मी मार्गदर्शन घेतलं आणि हीच खरी प्रेरणा आहे. पण का माध्यम त्याला मेंढरं चारणारा I P S म्हणून टाकत आहेत? या खोट्या कथा ऐकून प्रत्येक विद्यार्थ्याची दिशाभूल होते. त्यांना वाटतं की फक्त मेंढरं चारत अभ्यास करून I P S होता येतं, पण वास्तव वेगळं आहे. मार्गदर्शन, योग्य नियोजन आणि कठोर परिश्रम याशिवाय यश शक्य नाही. बिरदेवचा सन्मान करायला हवा, पण खऱ्या गोष्टीसाठी. आपण खोट्या कथा पसरून मेहनतीला कमी लेखतो आहोत. जर तुम्हालाही वाटत असेल की यशासाठी प्रामाणिक मार्ग आवश्यक आहे, तर हा व्हिडिओ शेअर करा आणि सत्य समोर यायला हवं असं कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.